नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्यातल्या विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या जनतेच्या समस्या व अडचणी सोडवण्यासाठी तसंच नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं nine eight six one seven one seven one seven one अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा मोबाईल नंबर सेवेसाठी उपलब्ध करून दिला असून त्याची माहिती आमदार तथा पक्षाचे प्रमुख वक्ते राजेश विटेकर, प्रथम महापौर प्रताप देशमुख यांनी पत्रकार परिषद घेतली. हा क्रमांक टोल फ्री क्रमांक नाही, तर हा फक्त व्हॉट्सअपचा क्रमांक आहे. व्हॉट्सअपवरून आपण अजित पवार यांच्या कार्यालयाशी जोडणार जाणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेचे परिषदेमध्ये राजू शिंदे, नंदा राठोड, सुरेश काळे, सचिन पाचपुंजे, शंकर भागवत आदी आदींची उपस्थिती होती.
आणि लोकांपर्यंत कसं पोहोचायचं किंवा लोकांनी पक्षापर्यंत त्यांच्या समस्या घेऊन कसं पोहोचायचं यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे. त्या संदर्भात सविस्तर मला वाटतं आपण.
महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक अशा योजना अंमलात आणलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुरुवात झालेली आहे. या सर्व योजनांची माहिती तळागाळापर्यंत जावी, या महाराष्ट्रातील जनतेला, या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना, आमच्या सर्व मायमावल्यांना, सर्व तरुणांना या योजनांचा लाभ कशा पद्धतीने मिळावा, त्यांना कुठेही अडचण येऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्यातील विविध अशा योजनांचा लाभ घेण्याला जनतेच्या समस्या व अडचणी सोडविण्यासाठी नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन या नावाने सेवा सुरू केलेली आहे. ज्या हेल्पलाईनचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 nine eight six one seven one seven one seven one. त्या नंबरवरून हे आपल्या व्हॉट्सअपला सेव्ह करायचं आहे, त्याच्यावर कोणी कॉल करायचा नाही आहे. हे नंबर सेव्ह केल्याच्या नंतर त्याची जी काही पुढील प्रक्रिया आहे ती लाईव्ह आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष एक दोन मिनिटांमध्ये आपला सर्वांना त्या ठिकाणी दाखवतील आणि आपण सर्व आपल्या माध्यमातून या जिल्ह्यातील सर्व आमच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना ह्याचा योग्य फायदा होईल त्याचा योग्य लाभ मिळेल यासाठी आपण त्याचा प्रचार प्रसार आपल्या माध्यमातून करावा ही विनंती आहे.
तसं एक जन जनतेमध्ये एक जसा एक थोडा त्या ज्या नंबरबद्दल एक गैरसमज गेला की तो टोल फ्री क्रमांक आहे. भरपूर जण जे काही जनता आहे ते त्यांच्या जे काय ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी वगैरे आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर कॉल करतात, पण तो कॉल नाही आहे, तो व्हॉट्सअप नंबर आहे. तो व्हॉट्सअप नंबर हा सेव्ह करायचा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह केल्यानंतर तो व्हॉट्सअपमध्ये गेल्यानंतर व्हॉट्सअपमध्ये मध्ये गेल्यानंतर त्याला तुम्ही पिंच करू शकता, हाय हॅलो एक मेसेज किंवा तुमचं नाव तिथे टाकू शकता. तुम्ही मेसेज केल्यानंतर तुम्हाला तीन भाषे तीन भाषांचं चयन येते. एक पहिला मेसेज त्यांचा रिप्लाय येतो तीन भाषामध्ये, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. मग तुम्हाला तुमची लँग्वेज, तुमची भाषा ही त्याच्यात सिलेक्ट करायची आहे. ती सिलेक्ट केल्यानंतर मराठी सिलेक्ट केल्यानंतर मग आपली भाषा निवडल्याबद्दल त्यांचा धन्यवाद मेसेज आल्यानंतर त्याच्यानंतर विभाग विभाग कोणते कोणते विभाग आहेत तुमच्या त्या विभागामध्ये तुम्ही कोणत्या विभागातून येता ते विभागांचे नावं, सहा विभागांचे नावं येतात. तर आपला छत्रपती संभाजीनगर विभाग आपण सिलेक्ट करायचा आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग विभाग सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये किती जिल्हे आहेत त्या आठ जिल्ह्यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधले तो जिल्हा तुमचा सिलेक्ट करायचा आहे. तो जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमची कोणती विधानसभा विधानसभा कोणती आहे, कोण त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कोणत्या विधानसभेतले आहेत ती विधानसभा एक सिलेक्ट करायची आहे. विधानसभा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही लिंग कोणतं, पुरुष आहात स्त्री आहात तर ते तुम्ही एक सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं वय येतं. वय सिलेक्ट केल्यानंतर पूर्ण ज्या काही लोककल्याणकारी ज्या काही माननीय अजितदादा पवार यांनी जे आणि महायुती सरकारने ज्या काही योजना महाराष्ट्रामध्ये आणलेल्या आहेत त्या सर्व योजनांचं लेखाजोखा, त्या योजनेचे नावं याच्यावर संक्षिप्तमध्ये येतात. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज, मुलींना मोफत शिक्षण आणि शेतकरी योजना अशा सहा योजनेचं त्यांच्यामध्ये संक्षिप्त सर्व मेन्शन केलेलं आहे. म्हणजे त्या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, त्या योजनेला लागणारे काय काय कागदपत्र आहेत, त्याच्यामध्ये पात्रता ही को कोणाची आहे और त्याच्यामध्ये जर काही त्याला अडचणी वगैरे काही येत असतील त्या जे म्हणजे जे कोणी फॉर्म भरते, जसं लाडकी बहीण योजना आहे, महिला काही फॉर्म भरत आहे, त्याच्यामध्ये जर त्यांना फॉर्म ऑनलाईन भर भरू शकत असतील त्या, तर ऑनलाईनची सुद्धा वेबसाईट त्याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. ऑनलाईन सुद्धा वेबसाईट त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेली आहे. त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन सुद्धा फॉर्म भरू शकता. ऑफलाईन सुद्धा तुम्ही जे काही तुमचे ई सेवा केंद्र वगैरे आहे तिथं जाऊन तुम्ही ऑफलाईन सुद्धा पूर्णपणे अर्ज वगैरे भरू शकता. साही योजनेचा लाभ पूर्णपणे याच्यामध्ये ह्या ॲपमध्ये तुम्ही घेऊ शकता. कोणतीही अडचण असेल, कोणतीही समस्या असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मदत म्हणून एक ऑप्शन येतं सिलेक्टमध्ये खाली. त्या मदतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला फक्त सेंड करायचं आहे. सेंड केला मेसेज की त्या मदतमध्ये ऑप्शन येतात की तुमची ही ही कागदाची पूर्तता राहिलेली आहे, तुमचे तुमचं म्हणजे तुम्ही त्या त्याच्यासाठी पात्र आहेत नाहीत, तर हे सर्व संक्षिप्तमध्ये ह्या तुमच्या ह्या मेसेजमध्ये येऊन जाते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.